महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण मंत्र्यांचा आदेश केराच्या टोपलीत, रस्ता अडवणाऱ्यांच्या विरोधात शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. कळवण तालुक्यातील ओतूर गावात शासकीय अधिकाऱ्यांच्या कुटुंबाजवळून कुटुंबाकडून गायरान क्षेत्रात अतिक्रमण करून गावातील शेतकऱ्यांचा रस्ता चार पाच वर्षापासून बंद करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी न्यायासाठी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. महेंद्र अहिरे, भगवान देसाई या शेतकऱ्यांनी रस्त्याच्या मोकळ्या वहिवाटीसाठी अनेक वेळा तहसील कार्यालय, ग्रामपंचायत तसेच जिल्हा प्रशासनाकडे तक्रारी केल्या. दोन हजार बावीस साली दोनही शेतकऱ्यांनी आमरण उपोषणही केले. ग्रामपंचायतीने रस्ता मोकळा करण्याचा ठराव देखील पारित केला, मात्र प्रशासनाकडून आजवर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. दरम्यान ग्रामस्थांचा रस्ता आजही अडवलेलाच असल्याने अखेर न्यायाच्या प्रतीक्षेत थकलेल्या या शेतकऱ्यांनी सोळा ऑक्टोबरपासून कळवण मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. नुकतेच राज्याचे महसूल मंत्र्यांनी कुठल्याही गावातील शेतरस्ते, पाणंद रस्ते, शिवरस्ते व जुन्या वहिवाटी कुणीही अडविल्यास संबंधित विभागाने तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र या प्रकरणी अधिकाऱ्यांनी मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली की काय असे चित्र दिसत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
काय नाव तुमचं?
भगवान दत्तू देसाई.
अ, तुम्ही आमरण उपोषण तहसील कार्यालयासमोर करता आहात, अ, त्याबाबत काय माहिती द्याल?
आम्ही मौजे ओतूर या ठिकाणी रहिवासी असून दोडप किरेलच्या पायथ्याशी सार्वजनिक वापरासाठी राखीव असलेले शासकीय गावठाण क्षेत्र आहे. त्या क्षेत्रावर शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा पदाचा गैरवापर करून शेतीसाठी अतिक्रमण केलं त्या क्षेत्रावर. त्यामुळे आमचा येण्या जाण्याचा रस्ता बंद झाला त्या क्षेत्रामधून जाण्या येण्याचा.
कोण आहे ते शासकीय अधिकारी आणि कुठं झालं?
अनिल विठ्ठल देवरे म्हणून आहे आणि त्यांचे काही नातेवाईक आहेत. त्यांनी पाच सहा एकर क्षेत्रावर गावठाणावर शेतीसाठी अतिक्रमण केलं त्यांनी.
याबाबत तुम्ही ग्रामपंचायतला काही अ, त्याबाबत सूचित केलं का? त्यांच्याकडून काही कारवाई झाली का?
ग्रामपंचायतला आम्ही सूचित अर्जाद्वारे का कळवलं दोन हजार एकवीस मध्ये ग्रामसभेत का त्याविषयी चर्चा झाली, ठराव झाले, पण मोजणी अभावी ते प्रकरण रखडले गेले. आजपर्यंत मोजणी न झाल्यामुळे आम्हाला त्या क्षेत्राचा रस्ता मिळाला नाही. हद्द कोणा निश्चित नाही असं ग्रामसेवक सांगतात.
तुम्ही तहसीलदार असेल किंवा प्रांत अधिकारी असेल यांची भेट घेतली का?
हो, घेतली. कलम पाच नुसार आम्ही अर्ज केला. त्या अर्जामध्ये तहसीलदार साहेबांनी उल्लेख केला का जागा मोकळी आहे, पण मला त्या ठिकाणी रस्ता दिसत नाही, कारण पाच सहा वर्षापासून प्रकरण चालू असल्यामुळं तो रस्ता पूर्ण शेतीसाठी आज काकोर झाला असल्यामुळे त्या ठिकाणी रस्ता उपलब्ध नाही आज.
तुम्ही उपोषण क- कधीपासून सुरू केले?
आम्ही सव्वीस दहा पासून उपोषणाला बसलो आहोत. सोळा दहा दोन हजार पंचवीस पासून आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आमरण उपोषणाला कळवण तहसीलदार कार्यालयासमोर बसलेलो आहोत, बीडीओ साहेबांच्या ह्याच्या.
आता याबाबत जर समजा तुम्हाला न्याय मिळणार नाही अ, नसेल तर पुढील तुमची दिशा काय असेल?
आम्ही आमरण उपोषण मरोस्तोवर आम्ही आमरण उपोषणच करणार आहोत, कारण शासनाची जमीन आहे, शासनाने जमीन खुली केलं पाहिजे, कारण त्याला उच्च न्यायाधिकाऱ्यांचा पण आदेश आहे त्या जमिनींना का या जमिनी शासकीय कामाकरता राखीव असल्यामुळे या खुल्या झाला पाहिजे, पण कोणत्या अधिकाऱ्याने का त्या खुल्या करत नाही आजपर्यंत.
ते जे संबंधित अ, अतिक्रमण केलेले शेतकरी आहेत, तुमच्या गावातील रहिवासी आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केला का, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला?
मी ग्रामपंचायतने पाच सहा वेळा त्यांच्या बैठका घेतल्या, पण ते लोक थोडे दोन दांडगे पैसेवाले असल्यामुळे दबाव आणि तिथे कोणतेच कार्य करते नाही.
तुमचं नाव काय?
महेंद्र बाळू आयरे, राहणार.
काय मागणी असणार आहे? हे आमरण उपोषण तुम्ही कालपासून सुरू केले आहे, पुढची दिशा कशी?
आमची मागणी हीच आहे का सार्वजनिक वापरासाठी ग्रामपंचायती जे गावठाण जमीन आहे त्याच्यामधून आमच्या पूर्वी पार वडला पडद्यापासून आमची जवळजवळ इंग्रजकालीनपासून आमच्या बागात जमीन होती. आमच्या आजापंजापासून ते जमिनीवर आमचा वापर होता. त्या वापर काही शेतकऱ्यांनी त्यांच्या अर्धांपणा काही पैशा पाण्याच्या माझ्यामुळे जमीन बंद केलं आहे सध्या. आणि दोन हजार एकवीस पासून अर्ध फाटे करून सरकारी दरबार कायदे कानूननुसार आम्ही चालणारे लोक आहे. त्यानुसार आम्ही अर्ध फाटे करून वरती जिल्हाधिकारी साहेब असतील आणि आता प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, बीडीओ साहेब असतील, ज्यांच्या ज्यांच्या अधिकाराखाली आमचं रस्ता खुला असे आम्ही यांच्यासाठी अर्ज फाटे सगळे केले. पण आजपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांनी तत्काळ ठोसाची कारवाई केली नाही. मला तर वाटतं माननीय नाशिक सी पी साहेब आहेत, त्यांनी कसं आता जवळ मागच्या हप्त्यापासून जो तडाखा धरला, जे टवाळखोर असतील हे असतील त्यांना शिस्तीला लावलं. तर त्याचाच हा प्रकार तसाच आहे. रस्ता अडवणारे जे लोक आहे यांना बी त्या प्रकारे शिस्त घडवली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यानुसार शासनाने सरकारी अधिकारी जे असतील संबंधित त्यांनी कठोर पावले उचलावी अशी आमची मागणी आहे. आणि मागणी पूर्ण आमच्या आमरण उपोषण हे कायमस्वरूपी चालूच राहणार आहे. त्याच्या पुढची दिशा आम्ही ते ठरवू पुढे काय होते ते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.